दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील Lokmangal Sugar Ethanol and Generation and Industries लिमिटेडच्या वतीने एक हजार एक वृक्षारोपण करण्यात आले. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या एक पेड माँ के नाम या आव्हानाला प्रतिसाद देत लोकमंगल कारखान्याच्या वतीने विविध फळांचे एक हजार एक वृक्ष लागवड करण्यात आले. यावेळी लोकमंगल कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख यांनी आपल्या कारखान्याच्या परिसरात झाडे लावून आपला परिसर सुजलाम सुफलाम करू असे ते म्हणाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे बुलढाणा येथील बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे, व्यवस्थापक योगिनी पोकळे, लोकमंगल कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख, सतीश देशमुख, पराग पाटील, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डांगे, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर येथील शहा श्रीशैल लोखंडे, दिनेश पावडशेट्टी, दीपक नलावडे तसेच सहव्यवस्थापक नंदकिशोर कदम आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.